श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत यंदा नवरात्री उत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. तर मित्रांनो, नवरात्रीचा उत्सव बावीस सप्टेंबर सुरू होत आहे, त्यावेळेस देवी कोणत्या वाहनावर येणार आहे आणि त्याचे कोणते स शुभ संकेत असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा की यंदा नवरात्री उत्सव घटस्थापना ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि दसरा हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो बघा की यंदा देवीचं आगमन हे सोमवारी होत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस देवीचं आगमन हे रविवार किंवा सोमवार होता येत येत असतं त्यावेळेस देवीचं वाहन हे हत्ती असतं. मित्रांनो, देवी जर हत्तीवर येत असेल तर ते शुभ संकेत असतात. मित्रांनो, खूप चांगले शुभ संकेत हे देवी हत्तीवर देवीचं वाहन जेव्हा हत्ती असतं त्यावेळेस ते शुभ संकेत फार चांगले असतात. काय काय चांगल्या घटना घडणार आहेत, काय काय शुभ संकेत मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की वारानुसार देवीचं आगमन आगमन हे वारानुसार जर होत असतं त्यावेळेस वारानुसार देवीचं वाहन हे ठरवलं जातं. म्हणजेच काय, कधी ते हत्ती असतं, कधी ते नौका असतं. मित्रांनो, कधी देवी पालखीवर बसून येत असते. त्याचप्रमाणे जर रविवार आणि सोमवारी जर देवीचं आगमन झालं तर देवी ही हत्तीवर बसून येत असते आणि हत्तीवर जर देवीचं आगमन झालं तर ते आपल्यासाठी खूपच शुभ असतं. मित्रांनो, शुभ म्हणजे काय की शेतकऱ्यांसाठी खूप चांगली बातमी येत असते. दुधाचे दूध दूध वाढ उत्पन्न हे वाढलं जातं, शेतीची भरभराट होत असते. म्हणजेच काय, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समाधान हे येत असतं. म्हणजेच मित्रांनो की देवी हत्तीवरनं आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये सुख समाधानाचं वातावरण असतं, शेतकऱ्यांमध्ये चांगले पीक येत असतं, पाणी पाऊस चांगला होत असतो. म्हणजेच यंदा सर्वांच्या आयुष्यात सुख समाधानाचं वातावरण असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा येत आहे, ते सुद्धा शुभ संकेत आहे, भरभराटीचे शुभ संकेत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख सुख समाधान येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सुद्धा येणाऱ्या काळात देवीची आराधना नक्की करा, देवीला प्रसन्न करण्याचं हे करा, सप्तशतीचे पठण करा, देवीचे आराधना करा, उपासना करा, नक्कीच देवी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. मित्रांनो, नऊ दिवस नऊ माळीचं देवीला हार हे घटाला टाक घटाला वाहिलं जातं. मित्रांनो, नऊ दिवस देवीची आराधना भारतात केली जाते आणि दहाव्या दिवशी त्याचं उद्यापन हे केलं जात असतं. मित्रांनो, बघा की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तुम्ही कुठल्या गावातनं, कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना देवी माता नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमची जी अडकलेली कामे होती ती अडकलेली कामे हे पूर्ण होतील ही देवीच्या चरणी, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ समजतो. श्री स्वामी समर्थ.